या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ. पद्मशाली ज्ञाती संस्थेच्या सर्वसाधारण सभेत विश्वस्त आणि अध्यक्षांच्या निवडीला सहा महिन्यांच्या कालावधीसाठी लांबणीवर ठेवण्यात आलं. यानंतर न्यायालयात निवडणूक प्रक्रियेसंदर्भात असलेले केसेस माघार घेऊन निवडणूक पद्धतीनं पुढचा अध्यक्ष निवडण्यात येईल असं पंच कमिटीने विश्वस्तांच्या बैठकीत निर्णय घेतला असताना पुन्हा विश्वस्तांची बैठक होऊन सध्याचा पाच विश्वस्त कार्यकारिणी मंडळ, सध्याचा अध्यक्ष सुरेश फलमारी व भावी अध्यक्ष म्हणून अशोक इंदापुरे हे उत्सव काळापर्यंतचं कामकाज पाहतील. त्यांच्या दिमतीला नवीन उत्सव पदाधिकारी नेमण्यात येईल असं विश्वस्तांनीच पद्मशाली ज्ञाती संस्थेनं आयोजित केलेल्या व्यासपीठावरून व्यक्त केलं. त्यामुळे संभ्रम निर्माण झालाय. याबाबत कायदेशीर प्रक्रियेसाठी विश्वस्त कायदेतज्ञांची भेट घेऊन पुढील निर्णय एक दोन दिवसात समाजासमोर मांडण्याचा निर्णय समाज बांधवांना देण्यात आला. याबाबत अधिक माहिती अशी की पद्मशाली ज्ञाती संस्थेच्या त्र्याहत्तरावी सर्वसाधारण सभा सिद्धेश्वर पेठेतील मार्कंडेय मंदिराच्या प्रांगणात घेण्यात आली. यावेळी पद्मशाली समाजाचे अध्यक्ष सुरेश फलमारी आणि सरचिटणीस संतोष सोमा यांनी गेल्या वर्षभराच्या काळात समाजातील दुःखद निधन झालेल्यांची नावं घेतली. यावेळी त्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. तदनंतर सभेला सुरुवात झाल्यानंतर समाज बांधवांनी समाज माध्यमातून समाजाची बदनामी करणाऱ्या व्यक्तींना समाजातून बहिष्कार घालावा अशी सूचना मांडली. बरीच चर्चा झाल्यानंतर पाच वर्षासाठी सदस्यत्व रद्द करण्याचा निर्णय घेण्यात आला खरा, पण कोणाला काढण्यात आलं हे शेवटपर्यंत कोणीच पदाधिकाऱ्यांनी सांगितलं नाही. त्यामुळे प्रश्न अनुत्तरित राहिलाय. या वादविवादानंतर अहवालातील प्रश्नावर अरविंद चिन्नी, लक्ष्मीनारायण चक्राल, नागेश सरगम, दयानंद कोंडाबत्तीन, व्यंकटेश कुंडी, ॲडव्होकेट अनिल वासम, राजेंद्र कट्टा, बाळकृष्ण मल्याळ आदींनी स्मशानभूमीतील प्रश्न, स्मार्ट सिटी कामातील गोंधळ, समाजाच्या जागेवर होत असलेलं अतिक्रमण, थकबाकीदाराकडून वसुली आदी मुद्दे मनोगत व्यक्त केला. यावेळी अखिल भारतीय युवराज युवजन संघमचे अध्यक्ष श्रीनिवास भाऊसंगा यांनी गेल्या पाच वर्षाच्या कामकाजातील कामाबाबत चौकशी करण्याचं आश्वासन दिलं. तदनंतर पद्मशाली समाजाच्या पाच विश्वस्त पदाच्या निवडीसाठी उपस्थितांमधून पंचांची निवड करण्यात आली. यामध्ये मार्कंडेय सोलापूर सहकारी रुग्णालयाचे प्रेसिडेंट सत्यनारायण बोल्ली, अखिल भारतीय युवजन संघमचे अध्यक्ष श्रीनिवास भावसंगा, पद्मशाली शिक्षण संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट श्रीनिवास क्यातम, सरकारी वकील ॲडव्होकेट प्रकाश जन्नू, जिल्हा कौटुंबिक न्यायालयाचे मुख्य प्रबंधक हरिदास पोटाबत्ती, युवक प्रतिनिधी म्हणून राजेंद्र कट्टा यांची निवड करण्यात आली. या बैठकीत सध्याच्या विश्वस्ताशिवाय उपस्थित असणाऱ्या इच्छुक विश्वस्तांची नावं आली होती. पंचांच्या बैठकीत काही नावावर एकमत न झाल्यानं तसेच भावी अध्यक्ष कोण यावर बैठकीत मंथन झाल्यानं बैठकीत मनोगत व्यक्त करताना श्रीनिवास भाऊ संघा यांनी समाजातील प्रतिनिधीची निवड पारदर्शकपणे व्हावी यासाठी निवडणूक पद्धतीने व्हावं अशी मागणी मांडली होती. तोच मुद्दा पुन्हा पंच कमिटीच्या बैठकीत श्रीनिवास भाऊ संघा यांनी मांडल्यानं पंचांनी याला सकारात्मक प्रतिसाद देत समाजाच्या पारदर्शकतेसाठी यापूर्वी रामकृष्ण कोंड्याल आणि पद्मशाली शिक्षण संस्थेचे सचिव दशरथ गोप यांच्या समर्थकांनी न्यायालयात पद्मशाली ज्ञाती संस्थेचे अध्यक्ष व संचालक मंडळ निवडणूक पद्धतीने व्हावं यासाठी दाखल केलेला प्रलंबित केस माघार घेऊन नव्याने सहा महिन्यात निवडणूक पद्धतीनेच समाजाच्या कार्यकारिणीची निवड व्हावं असा निर्णय झाल्याची माहिती बैठकीनंतर अखिल भारतीय पद्मशाली युवजन संघमचे अध्यक्ष श्रीनिवास भाऊ संघा आणि विद्यमान विश्वस्त रामकृष्ण कोंड्याल यांनी सभेला सांगून सभा बरखास्त झाल्याची माहिती दिली. अशी माहिती दिली असतानाही पद्मशाली समाजातील अनेक जणांनी हा निर्णय मान्य नाही म्हणून मार्कंडे मंदिरात ठिय्या मारून येणाऱ्या उत्सव काळासाठी नवीन अध्यक्षांची निवड म्हणून अशोक इंदापुरे यांच्या नावाचा आग्रह धरल्यानं सध्याचे विश्वस्त रामकृष्ण कोंड्याल, जनार्दन कारमपुरी, मुरलीधर आरकाल, रामचंद्र जन्नू, नरसय्या इप्पाकायल यांनी इच्छुक अध्यक्ष असलेले अशोक इंदापुरे यांना घेऊन बैठक घेतली. तब्बल तासभराच्या चर्चेनंतर विश्वस्तांनी समाजात दुही निर्माण होऊ नये, समाज एकसंघ या उद्देशानं सध्याचा विश्वस्त मंडळ रामकृष्ण कोंड्याल, जनार्दन कारमपुरी, मुरलीधर आरकाल, रामचंद्र जन्नू, नरसय्या इप्पाकायल, विद्यमान अध्यक्ष सुरेश फलमार यांनी भावी अध्यक्ष म्हणून अशोक इंदापुरे या सात जणांची उत्सव समिती करण्याचा निर्णय घेण्यात आला. अशी माहिती तासाभराच्या बैठकीनंतर विश्वस्त रामकृष्ण कोंड्याल, जनार्दन कारमपुरी, मुरलीधर आरकाल यांनी उपस्थितांना दिली. या निर्णयामुळे समाजाच्या आर्थिक व्यवहारावर कोणताही परिणाम होऊ नये म्हणून कायदेतज्ञ आणि लेखापरीक्षकांशी चर्चा करण्याचा निर्णय घेण्यात येईल असं सांगण्यात आलंय. दरम्यान सध्या सभेत नवीन अध्यक्ष आणि पाच विश्वस्तांची निवड प्रक्रिया पूर्ण झाली नाही. सहा महिन्यांच्या कालावधीसाठी या निर्णयाला स्थगिती मिळाल्यानं सध्याचा अध्यक्ष आणि सरचिटणीस व इतरांना मिळालेला आर्थिक व्यवहाराबाबतचा प्रश्न मात्र अनुत्तरित राहिलाय. आता नव्यानं आर्थिक व्यवहार करण्यासाठी नव्यानं पदाधिकाऱ्यांची निवड होणार का हे पाहावं लागेल. आयुष हॉस्पिटल, डॉक्टर बी पी उबाळे आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या मार्गदर्शनाखाली कन्ना चौक, मद्दा मंगल कार्यालय येथील आयुष हॉस्पिटल इथं सर्व सोयींयुक्त वैद्यकीय सेवा उपलब्ध. सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मूळव्याध, भगंदर, नासूर यावर इलाज. याशिवाय पोटातील सर्व प्रकारच्या ऑपरेशन्स, अपेंडिक्स, पित्ताशयातील खडे, आतड्यांचे विविध आजारांवर उपचार, हर्निया शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे पोटाच्या शस्त्रक्रिया व तपासणी, बद्धकोष्ठता व गुदद्वाराचे तत्सम आजारांवर आधुनिक उपचार, कॅन्सर निदान व उपचार, स्तनाच्या गाठी व कॅन्सर उपचार, अपघात संबंधी शस्त्रक्रिया, डायबेटिक फूट शस्त्रक्रिया, पायातील शिराच्या आजारांवर उपचार डॉक्टर बी पी उबाळे आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या आयुष हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. आयुष हॉस्पिटल, प्लॉट नंबर एकवीस अ, रविवार पेठ, मद्दा मंगल कार्यालयाजवळ, कन्ना चौक, सोलापूर. फोन नंबर शून्य दोनशे सतरा दोनशे बहात्तर साठ पंच्याण्णव, अठ्ठ्याण्णव बावीस साठ साठ सत्त्याण्णव.